अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येत असलेल्या ग्रामीण भागात कुणबी समाजातील युवक व युवतींना छत्रपती संभाजी महाराज सारथी पुणे या संस्थेमार्फत युवक व्यक्तिमत्व विकास कौशल्य प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. मूर्तिजापूर येथील IGM computer education संस्थेच्या वतीने ग्रामीण भागातील मोहखेड, कंझरा, जागेश्वर येथे जाऊन चावडी वाचन कार्यक्रम घेण्यात आलाय. यामध्ये ग्रामस्थांना या योजनेची माहिती दिली आहे. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष मयूर अग्रवाल, ममता अग्रवाल, सागर अग्रवाल, विद्यार्थिनी अक्षलेशा संजय लांडे, प्रतीक्षा वाघ, निखिल खाडे यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news करिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.
मी छत्रपती संभाजी महाराज युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक प्रशिक्षण कौशल्य कार्यक्रम या योजनेबद्दल माहिती सांगणार आहे. ही योजना कुणबी मराठा समाजातील युवक व युवतींकरिता आहे. या कोर्समध्ये आपल्याला 4 वेगवेगळे मॉड्यूल शिकायला मिळणार आहेत. या कोर्सचा कालावधी 6 महिन्याकरिता आहे. या कोर्समधील पहिले मॉड्यूल आपल्याला कम्युनिकेशन स्किल्स म्हणून आहे, ज्यामध्ये आपण इंग्रजीमध्ये संवाद कसा साधायचा हे शिकवले जाते. व दुसरे मॉड्यूल आहे बेसिक्स ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. यामध्ये आपल्याला जसं की कम्प्युटर हाताळणे किंवा त्याचा वापर आपण योग्य प्रकारे कसा करू शकतो हे सांगितले जाते. आणि तिसरे व चौथे मॉड्यूल विद्यार्थी आपल्या आपल्या सोयीनुसार सिलेक्ट करू शकतात. त्याच्यासाठी पण आपल्याला ऑप्शन्स उपलब्ध करून दिलेले आहे, जसे की web designing, finance and accounting, Tally इत्यादी.